नमस्कार, मी Astro Smita Giri. वास्तूच्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये विविध विचार हे असतातच आणि देवघर हे प्रत्येकाच्या घरामध्ये पवित्र स्थान असं मानले जातं पहा. आणि आपण हिंदू लोकांच्यामध्ये तर देवघराची जागा ही ईशान्येला म्हणजे पूर्व आणि उत्तर याच्यामध्ये जो कोपरा मिळतो तो ईशान्येचा असतो. ईशान्य दिशा ही देवांची दिशा आहे, म्हणजे गुरुची दिशा आहे, देवांची दिशा आहे आणि तिथे आदिशक्ती आणि आदिमायेचा वास असतो. म्हणजेच या दिशेला आपण शंकर पार्वती मुळातच आहेत असं आपण म्हणतो. आदिशक्ती आणि आदिमाया हे ज्या पृथ्वीला चराचराला निर्माण करणारं, ते जसं आहे तसं चालवणारं आणि त्याचा शेवट करणारं असे ही आदिशक्ती आणि आदिमाया आहे पहा. मग आपण ज्या वेळेस देवघर स्वच्छ, सुंदर आणि रोज पूजा करून त्यात पावित्र्य निर्माण करतो, रोज देवांची पूजा करतो आणि त्याला पवित्र ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि केव्हाही आपण आधी देवाला नमस्कार केल्याशिवाय कुठल्याही आपल्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत नाही. तर मग अशा या देवघरामध्ये कलश हा महत्त्वाचा आहे पहा. आणि हा कलश नेमका कुठे असावा याबद्दल बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे पहा, की मग हा कलश, कलश म्हणजे काय, की तांब्याचा एखादा लोटा ज्याच्यामध्ये पाणी आहे आणि ते पाणी सप्तगंगे म्हणजे सप्त नद्यांचं आहे असं आपण कल्पना करतो पहा. म्हणजे गंगा, गोदावरी, कृष्णा, कावेरी, नर्मदा याच्या सगळ्या पवित्र नद्यांचं पाणी त्याच्यामध्ये आहे असं आपण साधं पाणी ठेवताना पण म्हणतो. मग असा हा पवित्र पाण्याचा कलश म्हणजे त्याच्यावर एक नारळ, कारण ज्यावेळेस रेग्युलर आपल्याला ठेवायचा असतो त्यावेळेस फक्त नारळावर कल त्यात भरलेल्या पाण्याच्या तांब्यावर आपण एक नारळ ठेवतो आणि तो ईशान्य कोपऱ्याला जर ठेवला तर, कारण हा नारळ श्री आणि लक्ष्मी, श्री म्हणजे कोण? विष्णू, जो या जगाला चालवतो, म्हणजे ज्या उत्पत्ती, स्थिती आणि लय हे करणारे हे परमेश्वर आहेत. मग त्याच्यामध्ये उत्पत्ती करणारा ब्रह्मा आहे, स्थिती जशी आहे तशी चालवणारा हा विष्णू आहे. आणि जेव्हा अतिशय संकट येतील त्यावेळेस त्याचा लय करणारा हा श शंकर भगवान आहे. तर मग अशा वेळेस विष्णू आणि लक्ष्मी हे जोडीने आपल्या घरामध्ये राहावेत, म्हणजे आपल्या घरामध्ये सं संपत्तीचा सतत वास राहावा याच्यासाठी आपण ह्या कलशाची स्थापना करतो पहा. कारण या कलशामध्ये खाली विष्णू आणि वरती श्री जो असतो तो विष्णू आहे आणि खाली कलश आणि त्याच्यामध्ये जे पाणी, थोड्याशा अक्षता आणि एक नाणं असतं, ती लक्ष्मी आहे पहा. म्हणजे विष्णू आणि लक्ष्मी हे एकत्रितरित्या आपण आपल्या देव्हाऱ्यात स्थापन करतो. आणि जलस्थान कुठे आहे? ईशान्य दिशेला जलाचा वास असतो, म्हणून हा कलश ईशान्य दिशेला घटबिंब वास्तुशास्त्रामध्ये घटबिंब सिद्धांताप्रमाणे तो जर देवघर जिथे ठेवलेलं आहे, कारण ते मोस्टली ईशान्य कोपऱ्याला असतं, मग ईशान्य कोपऱ्याला डाव्या बाजूला जर कलश ठेवला तर तो विष्णू लक्ष्मीची स्थापना केली असं होतं. आणि मग दर आठ दिवसांनी त्यातलं पाणी आपण झाडांना घालून नवीन पाणी केलं ठेवलं तर त्याचं जास्तीत जास्त परिणाम आपल्या सगळ्या घरावर होतो. आणि कधी कधी हा जो नारळ आपण ठेवलेला असतो की नाही तो रुजतो पहा. तो ज्या वेळेस रुजतो तेव्हा आपल्या घरातली पॉझिटिव्हिटी ही अतिशय उंचीला पोचलेली असते. म्हणजे आपला उत्कर्ष काळ जवळ आलेला असतो आणि जास्तीत जास्त लवकर आपला उत्कर्ष होतो. म्हणजे या सगळ्या पवित्र नद्यांना आपल्या घरात आपण स्थापन करतो, त्याच्यावर विष्णूची स्थापना करतो आणि ही स्थिर लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम राहील असा विचार करतो. म्हणून कलश हा देवघरात नेहमी डाव्या बाजूला, देवाच्या डाव्या बाजूलाच असावा आणि तिथे त्याची जागा आहे. इतर वेळेस पूजा वगैरे करताना पहा आपण तो आंब्याची पानं किंवा नागवेलीची पानं घालून त्याच्यावर कलश ठेवतो, किंवा सत्यनारायणाची पूजा करताना किंवा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा करताना या आपण वेगवेगळ्या पानांच्यावर तो कल नारळ ठेवलेला असतो. पण जेव्हा आपल्या देवघरामध्ये या कलशाची स्थापना करायची असते त्यावेळेस तो त्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवले की आपल्या घरामध्ये धनधान्य आणि समृद्धी यांचं स्थैर्य राहतं. तर असा हा कलश प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवा. धन्यवाद.